नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे या चॅनलवरती स्वागत आहे. बिनजोड प्रेमींसाठी एक खुशखबर. रणजित सर निंबाळकर यांनी पुन्हा एकदा बकासूर विरुद्ध दंड थोपटलेले आहेत. मागे झालेल्या कडाव केसरी या मैदानावर बकासूर विरुद्ध सर्जा अशी बिनजोडची शर्यत झाली. यामध्ये बकासूरला विजय प्राप्त करता आला. तर मित्रांनो, बकासूर आणि गुरु होते आणि विरुद्धात होते सर्जा आणि लक्षा. तर यामध्ये बकासूर आणि गुरु यांनी या कडाव केसरी बिनजोडमध्ये विजय प्राप्त केलेला आहे. तर दुसरी बिनजोड होती ती म्हणजे मेहबूब आणि वरदान, त्यांच्या विरोधात होते मथुर आणि रणजित सर निंबाळकर आणि राहुलभाई पाटील यांचा आदत सुंदर. तर थोड्या फरकामध्ये आदत सुंदर आणि मथुर हे विजयी ठरले. आणि आता पुन्हा एकदा बकासूरच्या विरुद्धात आदत सुंदरची बिनजोड होणार आहे. तारीख लक्षात असू द्या, तारीख आहे ही म्हणजे 21 तारीख आहे आणि मैदान आहे ओवळे फाटीचे. ओवळे फाटी या मैदानावर बकासूर विरुद्ध आदत सुंदर यांची लढत आपणास पाहावयास 100% मिळणार आहे. कारण रणजित सर निंबाळकर यांनी स्वतः सांगितलेले आहे की बकासूर विरुद्ध आदत सुंदर यांची लढत ओवळे फाटीवर 21 तारखेला होणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. असेच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.